shivraj patil तुम आगे बढ़ो.
नांदेड जिल्ह्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवारांनी आपापल्या परीने मतदारांच्या भेटीगाठीवर चांगला जोर दिला असून इच्छुक उमेदवार आपापल्या मतदारसंघ पिंजून काढत आहे. नुकतेच naigaon vidhansabha मतदारसंघातील इच्छुक उमेदवार shivraj patil hotalkar यांची विचारसभा पार पडली. डी बी पाटील मैदान, नायगाव बाजार येथे नायगाव, उमरी, धर्माबाद तालुक्यातील एकोणनव्वद विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या पार पडलेल्या या विचारसभेत कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी विद्यमान आमदार यांच्यावर नाराजी दाखवत shivraj patil यांना भाजप पक्षाची उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी एकमताने करीत shivraj patil hotalkar तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणत कार्यकर्त्यांनी ही सभा दणाणून सोडली.
स्टार्टिंगला सगळ्याचे आशीर्वाद घेऊन सगळ्याचं मनोगत ऐकून आणि पक्षाकडे सुद्धा आम्ही ती भूमिका मांडून ठेवणार आहोत. त्यानंतर आमचा निर्णय आम्ही घेणार आहोत.
अ, यापूर्वी भाजप आणि काँग्रेसची इथं आमदार झालेले आहेत. आता मतदारासमोर आपला प्रामुख्याने कोणता मुद्दा राहील? पुन्हा विकासाचा मुद्दा राहील.
नायगाव तालुक्यामधला विकासाचा मुद्दा, आमचे बारूचं धरण हे बारमाही भरलं पाहिजे. जे तीनशे सव्वा तीनशे टी एम सी पाणी गोदावरी नदीतून आमच्या खाली आंध्र प्रदेशमध्ये जाते, ते जर लिफ्ट करून आमच्या बारूचं असेल किंवा इतर वरचं लिंबोटी असेल किंवा नायगाव तालुक्यामधले असे कित्येक तळे आहेत त्या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं हरित क्रांती त्या ठिकाणी होऊ शकते. तो एक मुद्दा त्या ठिकाणी माझा प्रामुख्याने विकासात राहणार आहे. दुसरा आपला five star M I D C आपल्या कृष्णूर इथं आहे. त्या five star M I D सीमध्ये नवीन उद्योग त्या ठिकाणी आले पाहिजे आणि नवीन उद्योग घेऊन त्या ठिकाणी आपल्या भागातल्या सुशिक्षित बेरोजगारांना जे ज्यांना जे शिक्षण पाहिजे ते सुशिक्षित बे-, बेरोजगार आपल्या तालुक्यात आहेत, पण ते एवढं जवळ असून उद्योग खूप कमी असल्यामुळं ते उद्योग तिथं आणणे आणि सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळवून देणे हा एक प्रामुख्याने माझा विषय.
पक्षाने जर तिकीट तुम्हाला दिले तर आपला अजेंडा काय असणार आहे?
आता मी सांगितले दोन विषय, अ, आहेत विषय महत्त्वाचे. कार्यकर्ते जे आज खूप, अ, वाऱ्यावर सुटलेले आहेत, कुठल्याही पक्षातल्या कार्यकर्त्याला आज त्या ठिकाणी मान सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी भेटत नाही असं सगळ्या कार्यकर्त्याचं मत आहे. आणि त्यांचं मत जरी असलं तर आपल्याला सगळ्यांना बघायला भेटतं की सगळेच कार्यकर्ते त्या ठिकाणी इथले जे लोकप्रतिनिधी आहेत स्थानिकचे, तर त्यांनी निवडून येण्यापुरतं त्यांचा त्या ठिकाणी वापर केला आणि आज ते सगळे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, बूथ प्रमुख असतील, त्या ठिकाणी पक्षामधले ज्या ज्या पदावर त्या सगळे पदाधिकारी त्यांच्या प्रश्न आज दूर त्या ठिकाणी आहेत. आणि त्यांनी नवीन जे पदाधिकारी घेतले ते फक्त आणि फक्त त्यांनी ऐकण्यापुरतेच पदाधिकारी की आमच्या तालुक्याचे अध्यक्ष फादर काँग्रेसचे इथले नायगावचे एक बन्यान शर्ट काढून सगळं काढून बन्यानीवर आमच्या राजेश पवारच्या प्रचाराचे साहित्य त्या त्यांच्या कार्यालयामध्ये उतरताना मी त्या ठिकाणी बघितलेले. म्हणजे असे पदाधिकारी त्या ठिकाणी निवडून जर प-, पदा पक्षाचं त्या ठिकाणी वाढत असेल तर मला वाटत नाही की याच्याने पक्ष वाढतो. पक्षात कार्यकर्त्याचा मान सन्मान झाला पाहिजे, त्या कार्यकर्त्याला त्या पद्धतीचं मान सन्मान, त्या पद्धतीचं त्यांचं काम त्यांच्या त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. पक्षातले कार्यकर्ते काय माझ्या घरचं काम करणार आणि पक्षाचं काम त्या ठिकाणी वाहतूक करणार त्या ठिकाणी पक्षातले कार्यकर्ते नाही, पक्षाचा सन्मान कार्यकर्ता सन्मान मी करणार आहे आणि म्हणून मला तोही अजेंडा त्या ठिकाणी आहे.
आपण मतदारसंघामध्ये
आता मतदारसंघामध्ये गेल्यावर खूप गावामध्ये खूप विकास त्या ठिकाणी शिल्लक आहे. मला आश्चर्य वाटतं की साडेतीन हजार कोटी रुपये येऊन सुद्धा काही काही गावामध्ये काहीच नाही. म्हणजे काहीच नाही म्हणजे आश्चर्य वाटतं की मी मांडणीमध्ये गेलो होतो काल पोरा, मांडणीमध्ये आताही गुडघे इतकं चिखलात त्या ठिकाणी जावं लागलं. मी मुस्तापूरला गेलो होतो, मुस्तापूरला तीच परिस्थिती त्या ठिकाणी होती. मी मुस्तापूरला अशोकराव चव्हाण साहेबांना स्पीकर फोन ऑन करून सांगितले की साहेब माझ्यासमोर शंभर कार्यकर्ते मा-, माणसं पडलेत, तर रोड नाही, सगळ्या बायांना गुडघ्यातलं चिखलातून जावं लागते, तुमचा निधी द्या. त्यांनी लगेच दहा लाखात निधी त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. आणि म्हणून विकास केलो, विकास केलो, विकास कोणाच झाला आणि कोण्या गावात झाला हा थोडा आम्हाला प्रश्न त्या ठिकाणी पडतो. ज्यावेळेस आम्ही फिरायला गेलो खूप विकासाचे प्रश्न प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी, अं, प्रलंबित आहेत, निराधारचे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आमच्या माता बहिणी, अं, ज्यांनी रोजगारासाठी त्यांच्या महिला मंडळाच्या माध्यमातून जे काम करतात त्यांच्याकडे आज पण कोणी लक्ष दिलं नाही. तो एक खूप मोठा प्रश्न आहे की त्याच्या माध्यमातून खूप मोठा उद्योग त्यांना भेटू शकतो. असे अनेक जे प्रश्न आहेत ते आपण त्या प्रश्नावर काम करू शकतो.
डावलतील तुम्हाला स्वीकारतील असं वाटते?
आजपर्यंत प्रस्थापित नेत्यांना लोकांनी डावल्याचं काम त्या ठिकाणी आजपर्यंत केलं आहे. जो कोणी पैशाची भाषा वस्तीमध्ये येऊन बोलतो त्या लोकांना आजपर्यंत, अ, त्या नेत्याला लोकांनी जागा दाखवली आहे. आणि पैशावर जर राजकारण झालं असतं तर या देशामध्ये अडाणीचे आणि अंबानीचे सगळेजण त्या ठिकाणी, अ, आमदार आणि खासदार झाले असते. पैशा जोरावर लोक किती त्यांना हे करतील मला वाटत नाही. शंभर टक्के लोक त्यांना त्या ठिकाणी यावेळेस टाकतात.
जनतेचा प्रतिसाद असताना सुद्धा आज अधिकृत आपण घोषणा केलेली नाही.
जनतेचा प्रश्न.
म्हणजे जनतेनं जनतेनं तर मोठ्या.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी शंकर अडकिने, नायगाव, जिल्हा नांदेड.